पुण्यातल्या सिंहगडावरून गायब झालेला तरुण Gautam Gaikwad हा अखेर सापडला आहे. मागच्या 5 दिवसामध्ये तो कुठे होता आणि त्याच्यासोबत नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. बुधवारी संध्याकाळी मित्रांसोबत Gautam Gaikwad हा सिंहगड फिरायला आलेला होता आणि त्यानंतर लघुशंकेसाठी तो मित्रांपासून लांब गेला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एका कड्याच्या ठिकाणी त्याच्या चपलाच आढळल्या, मात्र तो सापडला नाही. बराच वेळ त्याचे मित्र त्याचा शोध घेत होते, मात्र गौतम सापडत नव्हता. अखेर त्यांनी पुणे ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधला. खरं तर त्यावेळी सिंहगडावरती मुसळधार पाऊस होता, वाऱ्याचा वेग होता, धुकं होतं, त्यामुळे जमिनीचा अंदाज न आल्यामुळे तो खोल दरीत कोसळला की काय अशी शंका उपस्थित झाली आणि म्हणूनच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन, पुणे ग्रामीण पोलीस कर्मचारी आणि स्थानिक गिर्यारोहक त्याचा शोध घेत होते. सलग 5 दिवस त्याचा शोध सुरू होता, मात्र अखेर काल म्हणजे रविवारी संध्याकाळी 7च्या सुमारास Gautam Gaikwad आढळून आलेला आहे आणि त्यामुळेच Gautam Gaikwad इतके दिवस कुठे होता या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मिळालेलं आहे. काल रविवारी सिंहगडावरती मोठ्या प्रमाणावरती पर्यटकांची गर्दी होती. संध्याकाळी 7 वाजता सिंहगडावरच्या तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या मागच्या परिसरामध्ये तो मिळून आला. तिथे असलेल्या पर्यटकांना कोणाचा तरी कण्हण्याचा आवाज आला आणि त्यांनी त्या दिशेने शोध घेतला. त्यानंतर त्यांनी ही बाब स्थानिक नागरिकांना सांगितली. या नागरिकांनी जेव्हा टॉर्च आणि इतर साहित्याच्या माध्यमातून शोध घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना एक थकलेला तरुण आढळून आला.
चढायला होय रे. चढ.
माझा आवाज येतोय का तुला? हा? तुझं नाव परत एकदा सांगतोस का मला? पूर्ण नाव सांग. बर, ठीक आहे. कोण कोण आलत
सूरज.
आणि?
सूरज, सूरज.
गौतम प्रचंड थकलेला आहे, त्याला मुकामार लागलेला आहे आणि त्याची अवस्था खरं तर सध्या फारशी चांगली नाही. उपचारांसाठी तो खासगी रुग्णालयामध्ये दाखल झालेला आहे, त्याच्यावरती उपचार सुरू आहे. त्यामुळे मागच्या 5 दिवसामध्ये त्याच्यासोबत काय घडलं, तो घसरला होता का, त्याला मुकामार कशा पद्धतीने लागला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. मात्र त्यासाठी गौतम बरं होण्याची आवश्यकता आहे. या सगळ्याची माहिती आम्ही तुम्हाला देऊच, पण तूर्तास Gautam Gaikwad हा सापडलेला आहे आणि सिंहगडावरच्याच तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या मागच्या परिसरामध्ये तो थकलेला आणि पडलेला आढळून आला. इंटरेस्टिंग बातम्या आणि माहितीसाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.